नमस्कार. रात्रभर राजवीर आपल्या बेडरूममध्ये आहे. आता रात्र तर कशी तरी सरेल, पण उद्या सकाळपासून पुन्हा एकदा टेन्शन. कसं सगळं सावरून न्यायचं याचाच विचार देविका करत असते आणि त्याच नादात तिला रात्रभर झोपही लागलेली नसते. तिने आता सकाळ सकाळ ठरवलेलं असतं, थेट हॉस्पिटलमध्ये जाऊन आईची चांगली शाळाच घेते. कसं काय ती असं वागू शकते? माझ्या सुखी संसारात ती कसं काय विष कालवू शकते? माझ्या या सासरी कोणाला काहीच माहिती नाहीये आणि जर कोणाला काही कळलं तर मग सगळं संपलंच म्हणून समजा. आणि अशातच आता सकाळ सकाळ देविका घरातून बाहेर पडत असते. त्याच वेळा निरूपाने तिला पाहिलेलं असतं. निरूपा लगेचच म्हणत असते, अगं ए देविका, अगं काय चाललंय हे? वाजलेत किती? त्यावर लगेचच देविका आता काही बोलणार तेवढ्यात निरूपा म्हणत असते, अगं तू वेळेच्या दीड तास आधी घरातून बाहेर पडतेस. त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, आई अहो एका क्लायंटला तिच्या घरी जाऊन भेटायचं आहे. कसं आहे ना, तिला आपल्या दुकानावर यायला अजिबात वेळ मिळत नाहीये, त्यामुळे तिला घरी जाऊन भेटायचं आहे. हे ऐकल्यावर देविकाला निरूपा म्हणत असते, अगं दुकान कसलं, पार्लर आहे ना तुझं? आणि अशातच आता देविका म्हणत असते, हो हो तेच पार्लर. आणि अशातच आता देविका म्हणत असते, आई प्लीज मी लवकर जाऊन येऊ का, खूप उशीर होतोय. त्यावर देविकाला निरूपा म्हणत असते, अगं हो हो का मधी जा तू जा. आणि अशातच देविका आता थेट घरातून बाहेर पडते. इकडे आपण पाहतोय आता हॉस्पिटलमध्ये त्या राजवीरच्या आजीला नर्स म्हणत असते, कोणी तुमच्या बरोबर आहे का इथे? त्यावर राजवीरची आजी म्हणत असते, बहुतेक बाहेर असतील. आणि अशातच आपण पाहतोय तेवढ्यात तिथे देविका आलेली असते. देविका हॉस्पिटलमध्ये अमुक अमुक नावाची बाई विचारत असते. त्याच वेळेला चौकशी काउंटरवर सांगण्यात आलेलं असतं, अमुक अमुक वार्डात जा. तिथे गेल्यावर आता देविका त्या वॉर्डामध्ये एंट्री करते आणि समोरच आपल्या आईला पाहते. आपल्या आईची अवस्था पाहून तिला थोडंसं वाईट वाटलेलं असतं, पण शेवटी म्हणतात ना, नाईलाज असतो. तिला त्या नाईलाजा पुढे काहीही करता येत नसतं. आणि अशातच आता ती नर्स त्या देविकाला म्हणत असते, तुम्ही कोण? त्यावर मात्र देविका म्हणत असते, मी नातेवाईक आहे. असं बोलून देविकाने वेळ मारून नेलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय ती नर्स आता तिथून बाहेर पडते. त्याच वेळेला देविका थेट आपल्या आईजवळ येते आणि बोलू लागते, आई अगं काय चाललंय तुझं? का असं वागतेस तू? अगं प्लीज असं वागू नको. याआधीही तुला किती वेळा सांगितलंय मी, तुला माझा सुखी संसार पाहायचाच नाहीये का?
आता मात्र देविकाची आईची अवस्था अत्यंत बिकट असते. तिला बोलताही येत नसतं कारण तिला दम लागत असतो. तरीही देविका मात्र तिच्या पद्धतीने तिच्या आईची शाळा घेण्याचा प्रयत्न करत असते. देविकाची आई निमूटपणे फक्त ऐकत असते, पाहत असते. देविका जे काही बोलत असते ते म्हणतात ना, तिला आता फक्त आणि फक्त लागत असतं. आणि अशातच आता देविका म्हणत असते, एकच गोष्ट लक्षात ठेव, मला जर माझं सुखी संसार तुला पाहायचा असेल ना तर कृपा करून या मुलाला घेऊन कुठे लांब निघून जा, नको येऊ आमच्या आयुष्यात. आणि अशातच आता थेट खूप जोरात देविका ओरडत असते आपल्या आईवर. तरीही तिची आई एका क्षणात किंवा एका शब्दानेही तिला काही बोलत नसते. शेवटी अति आवाज चढवल्यामुळे तिथे असलेली नर्स आतमध्ये येते आणि म्हणत असते, काय चाललंय तुमचं, तुम्हाला कळत नाहीये का, हे हॉस्पिटल आहे, इथे एवढ्या जोरात बोलायचं नसतं आणि समोरच्या व्यक्ती पेशंट आहेत ना, त्यांना त्रास नाही होणार का, अहो त्या ट्रीटमेंट घ्यायला इथे आल्यात ना. त्यावर मात्र आता देविका थोडी शांत होते आणि अशातच आता त्या नर्सच्या हातात असलेला तो प्रिस्क्रिप्शन पेपर ती देविकाच्या हातात देत म्हणते, घ्या, याच्यावर दिल्यात त्या औषधं घेऊन या. आणि अशातच ती नर्स तिथून बाहेर निघून जाते. इकडे आपण पाहतोय आता हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी राजवीर, सत्या आणि मीरा घरातून बाहेर पडलेले असतात आणि थेट ते हॉस्पिटलला यायला निघतात. आणि अशातच आता निरूपा इकडे स्वतःशी बोलत असते, कधी हे कार्ट घरातून जाईल ना काय सांगता येत नाही, डोक्याला ताप केल्याने याच्यामुळे घरातलं वातावरण पूर्ण गढूळ झालंय. बघावं तेव्हा ती मीरा त्याच्या मागेच मिचकत असते आणि तो आल्यापासून ती मला का स्वतःही भाव देत नसते. प्रत्येक वेळेला आता उलटून बोलण्याचा जणू काही ती प्रयत्नच करत असते. आणि काल रात्री काय म्हणे, तो पनवती मला म्हणत होता, या घरात येणारं राशन हे सगळं मी कमवतोय, त्यामुळे माझ्या बायकोला एका शब्दानेही उलट किंवा सुलट बोलायचं नाही. आणि त्यात तर त्यात माझा घो देखील त्याला सपोर्ट करतोय. इकडे आपण पाहतोय आता हॉस्पिटलमध्ये सत्या, मीरा आणि राजवीर पोहोचलेले असतात आणि ते एंट्री करत असतात. आणि अशातच आता देविकाने आपल्या आईला चांगलंच झापलेलं असतं आणि तिला शेवटचं म्हटलेलं असतं, यापुढे माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा एकदा दखलंदाजी करू नको प्लीज, हात जोडते मी, असं बोलून आता ती वार्डाच्या बाहेर येत असते. आणि तेवढ्यात सत्या, मीरा आणि राजवीर तिला दिसतात आणि अशातच आता तिची फुल घाबरगुंडी उडते. ती स्वतःशी बोलत असते, बाप रे, आता जर यांनी मला इथे पाहिलं तर यांना नक्कीच संशय येईल किंवा यांना मी काय सांगू मी इथे का आले होते, नाना तऱ्हेचे प्रश्न विचारतील. आणि अशातच आपण पाहतोय आता ती तिथे लपून जाण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला सत्या आणि मीराचं लक्ष नसताना थेट राजवीरचं लक्ष आपल्या आईवर म्हणजेच देविकावर गेलेलं असतं आणि तो लगेचच ओरडतो, आई. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीरा थोडी चक्रावते. मीरा इकडे तिकडे पाहते तर एक बाई पलीकडच्या दिशेला तोंड करून उभी असते आणि राजवीर तिच्याकडे पाहत आहे. त्यावर मीरा म्हणत असते, राजवीर अरे आई हाक मारतोयस कोणाला, कोण आहे ती? त्यावर लगेचच आता राजवीरला आजीने जे काही सांगितलेलं असतं ते सगळं आठवतं आणि तो लगेचच गप्प बसतो, तो काही बोलत नसतो. आणि अशातच आपण पाहतोय आता तिथून थेट ही देविका बाहेर पळत असते आणि पळता पळता समोरून येणाऱ्या एका नर्सला तिचा जोरदार धक्का लागतो आणि देविका खाली पडते. आणि अशातच आपण पाहतोय आता तिथे मीरा लगेचच तिला उचलण्यासाठी धावते आणि तेवढ्यात मीरा पाहते तर काय, ही तर देविका आहे आणि मगाशी राजवीरने जिला हाक मारली होती ही तर हीच आहे. आणि अशातच आता देविकाला मीरा म्हणत असते, अगं ए देविका तू या हॉस्पिटलमध्ये? त्यावर मात्र देविका म्हणत असते, का तू जशी आली तशी येऊ नाही शकत का मी? त्यावर मीरा म्हणत असते, मी तर राजवीरच्या आजीला भेटायला आली आहे, तू पण त्यांना भेटायला आली आहेस का? काय बोल बोल. आता मात्र देविकाला नेमकं काय बोलावं सुचत नसतं आणि अशातच आता मीरा म्हणत असते, राजवीर मला सांग तू नक्की या देविकाला आई का म्हणालास? त्यावर मात्र राजवीर आता गप्प असतो, पण त्याला नेमकं काही बोलता येत नसतं. देविका म्हणत असते, मीरा उगाचच काही काय बोलतेस तू, तो मला आई का बोलेल? त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, मी ऐकलंय आणि तूही त्याने आई हाक मारल्यावर पळत होतीस. अशातच आता सत्या म्हणत असतो, अय धुमके तू, मी सांगतो तुला नेमकं सगळं कनेक्शन काय आहे. या हॉस्पिटलमध्ये इथे येणं तेही आपल्या आधी, बहुतेक या देविकाचा आणि आतमध्ये असलेल्या मावशीचा नक्कीच काहीतरी संबंध आहे, हो ना रे ए बबडी, बरोबर ना? आणि अशातच आता देविकाच्या चेहऱ्यावर प्रचंड टेन्शन दिसत असतं. ती मनातल्या मनात बोलते, बहुतेक आज माझं बिंग फुटतंय की काय, आणि जर फुटलं तर काहीही खरं नाही. आणि अशातच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, देविका काय खरं आहे ते सांग प्लीज, काहीही लपवण्याचा प्रयत्न करू नकोस. हे बघ जर काही असेल तर नक्कीच योग्य मार्गाने मी तुला मदत करण्याचं नक्की सांगते. त्यावर मात्र देविका म्हणत असते, मीरा प्लीज गप्प बस तू, माझ्या सुखी संसारामध्ये मी विष घालायचा प्रयत्न करू नको. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, देविका काय बोलतेस तू हे?
तुझ्या सुखी संसारात खरंच मी विष कालवेन का? एवढे दिवस तू मला पाहतेस, खरंच तुला असं कधी वाटलं का मी कधी कोणत्याही गोष्टीत चुकीचं बोलते किंवा चुकीचं वागते? अरे चुकीचं तर तुम्ही आमच्याशी वागता, पण आम्ही तुम्हाला कधीही उलटून काही बोलत नाही. हे देविकाला पटतं आणि देविका मनातल्या मनात बोलते, पण कितीही काही झालं तरी नेमकं माझं आणि माझ्या आईचं काय नातं आहे किंवा माझ्या मुलाचं काय नातं आहे मी कोणाला नाही सांगू शकत, माफ कर मीरा, असं बोलून आता थेट देविका तिथून बाहेर पडते. त्यावर लगेच सत्या म्हणत असतो, धुमकेतू जाऊ दे तिला, तिच्या नादी लागण्यात काही अर्थ नाहीये, येडा ते. आणि असं बोलून सत्या थेट आता मीरा आणि राजवीरला घेऊन त्या वॉर्डामध्ये एंट्री करतो. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला आणि खरंच येत्या काळामध्ये लवकरच या देविकाचं सत्य सगळ्यांसमोर आलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.